नमस्कार मित्रांनो, आता बऱ्याचशा लोकांना ना सोलर सिस्टम बसलेलं आहे, जसं मला पण बसलंय हे zidan shri savitri solar. मला नाही माहीत मी हे का घेतलंय, निस्ता डोक्याला ताप. बाय the way, आज सोशल मीडियावरती खास करून व्हॉट्सॲपवरती अशा बऱ्याचशा अशा खबरी पांगत आहेत की सोलर सिस्टमला करंट येतो आणि खास करून यूट्यूबवर बसलेले जे पोकळ बांबू आहेत ना ते काहीही बरळतात. अरे जर करंट आला तर त्याला काहीतरी सोल्युशन असणंच ना, का काही बरळून थोडी चालतं. बघा, लोकांची एवढी फालतूगिरी ऐकण्यापेक्षा ना आपल्याकडं पण मेंदू आहे. आपल्याला काय पाहिजे की सोलर सिस्टमला करंट काय येतो, याच्या मागले कारणं काय येतं आणि आपण हे कसं सॉल्व्ह करू शकतो. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर मला माहिती आहे, मी सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दिसणारं जे सोलर स्ट्रक्चर आहे ते तीन एच पीचं आहे, हे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सहा सोलर प्लेटी लागलेल्या आहेत आणि याचं टोटल जे व्होल्टेज आहे ना ते दोनशे तीस डी सी व्होल्टेज इतकं आहे. आणि हा दोनशे तीस डी सी व्होल्ट करंट ना एका माणसाचा कार्यक्रम करायला पुरेसा आहे बरं का. एक वेळेस आपली साधी ए सी लाईन चिटाकल्यावरती सोडून देते, पण डी सी करंट हा एकदा चिटाकल्यावरती सोडून देत नाही. अरे मग इतका डेंजर करंट आहे, मग कंपनीने काय याच्यामध्ये सेफ्टी फीचर्स दिलेले आहेत का नाही? हो, दिलेले असतात. कंपनीने याच्यामध्ये M C B, S P D आणि डी सी आयसोलेटेड स्विच दिलेले असतात. पण हे एकदम छोटे मोठे सेफ्टी फीचर्स असतात, एकदम म्हणजे एकदमच. पण याच्यापेक्षाही जे महत्त्वाचे कारण असतात ना सोलर स्ट्रक्चरला करंट येणे, ते म्हणजे हा दळगा कंट्रोलर. हे कंट्रोलर टेक्निकली प्रॉब्लेममुळे जळून जातात. याच्यामधलं प्रॉपर जे आयसोलेशन असतं ते जळून जातं, त्यामुळे सोलर स्ट्रक्चरमध्ये करंट फ्लो करू लागतो. किंवा तुमचे जे जॉईंट असतात ना ते प्रॉपर आयसोलेटेड नसतात, त्यामुळे पण सोलर स्ट्रक्चरमध्ये करंट फ्लो करू लागतो. आणि या सर्व गोष्टींना काउंटर करण्यासाठी कंपनी देते प्रोटेक्टिव्ह अर्थिंग. प्रोटेक्टिव्ह अर्थिंगचं फक्त एकच काम असतं, जर तुमच्या सोलर स्ट्रक्चरमध्ये करंट आला तर त्या करंटला जमिनीमध्ये नेऊन न्यूट्रलाइज करणं. आणि मी पाहिलं की कंपनीवाले प्रोटेक्टिव्ह अर्थिंग ना व्यवस्थित बनवून देत नाही, ते कसे आबडतोबड बनवतात शेतकऱ्यांना याचा काही कळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्याला भविष्यात खूप मोठी किंमत मोजावी लागते. प्रोटेक्टिव्ह अर्थिंग बनवणं असं काही रॉकेट सायन्स नाही आहे, एकदम सिम्पल आहे, कोणीही बनवू शकतं. अर्थिंग बनवण्यासाठी लागणारे जे सामान आहे ते अशा प्रकारे आहे. तीन फुटाचा एक कॉपर रॉड, तुम्ही लोखंडाचाही घेऊ शकतो, तो पण चालेल. सात फुटाचे एक कॉपर वायर, चार एम एम, पाच एम एम, सहा एम एम, तुमच्या गरजेनुसार. ही तर चार एम एम सफिशियंट आहे. अजून एक राहिले एक किलो कोळसा आणि अर्धा किलो मीठ, बास लय झाले एवढंच. हे बघा, मी अशा प्रकारचा एक लोखंडाचा पाईप घेतला आहे. तुम्ही याला काय करायचं की एका साईडला होल करून नट बोल्ट आणि वायर पूर्ण जॅम आणि आवळून घ्यायची आणि त्यानंतर रॉड जमिनीमध्ये पुरून टाकायचा. लक्ष ठेवायचे की रॉड जमिनीपासून चार बोटं वर राहायला पाहिजे, कारण याला बर किंवा तांब लागते आणि आपल्या नजरेसमोर असलं तर आपण याचा मेंटेनन्स करू शकतो. आता दुसऱ्या साईडला काय करायचं, ही वायर तुमच्या सोलर स्ट्रक्चरच्या कोणत्याही एका अँगलला फिट करायची. कोणता एखादा बिनकामी नट पाहायचा आणि तो खोलून वायर फिट करायची. नट खोलताना हे लक्ष द्या की नट पोकळच असावा, नाही तर स्ट्रक्चर टाकताना अख्खं उदासून. आता तुमची प्रोटेक्टिव्ह अर्थिंग पूर्णपणे तयार झालेली आहे. जर तुमच्या स्ट्रक्चरला करंट आला तर तो प्रॉपर जमिनीमध्ये जाऊन न्यूट्रलाइज होणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा कंट्रोलर शॉर्ट झाला असेल, खराब झाला असेल, ते वरले दिसतात जे एम सी फोरचे कनेक्टर दिसतात ना, ते काढून टाकायचे, जेणेकरून तुम्हाला काही हानी होणार नाही. आणि अजून काय तुमचे जे प्रश्न असते ना ते कॉमेंटच्या माध्यमातून मला सांगा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल.